दरोडा आणि जीवे ठार मारण्याच्या गुन्ह्यातील फरार सराईत गुन्हेगार मारी घोरपडे गावठी कट्टा आणि घातक हत्यारासह गुंडा विरोधी पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांचे पथक नाशिक रोड जेल रोड येथे गस्त घालत असताना जेल रोडवरून एका कारमध्ये संशयित आरोपींची संशयास्पद हालचाल आढळून आल्याने पथकाने त्यांचा पाठलाग करून जेल रोड येथील आनंद विजय सोसायटीजवळ एका सोसायटीत लपून बसलेला उपनगर आणि आडगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी मारुती वाल्मिक घोरपडे उर्फ मारी आणि वैभव गजानन उबाळे हे यांना दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून गावठी पिस्तूल, मोबाईल, कारसह 4,42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, सुनील आडके, दयानंद सोनावणे, घनश्याम महाले आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.
इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.